नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बहुगुणी आरोग्यदायी कडीपत्ता चटणी बनवणार आहे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कढीपत्त्याचे फायदे भरपूर आहेत आणि तो आपल्या आरोग्यासाठी तितकाच महत्त्वाचा आहे. जवळजवळ सर्वांच्याच घरापुढे कढीपत्त्याचे झाड असते आणि हा कढीपत्ता आपण फक्त भाजीतच वापरतो, त्यामुळे जास्त कढीपत्ता आपल्या पोटामध्ये जात नाही. जर या पद्धतीने कढीपत्ता चटणी बनवली तर ती महिनाभर आरामात टिकते. चटणीद्वारे भरपूर कढीपत्ता खाल्ला जातो. सर्वात प्रथम कढीपत्ता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि कॉटनच्या कपड्याने आपल्याला तो पुसून घ्यायचा आहे. त्याला पाणी राहता कामा नये, कारण एक महिन्यासाठी आपण ही कढीपत्ता चटणी बनवतोय, त्यामुळे जर पाणी राहिले तर चटणी खराब होण्याची शक्यता असते. कढीपत्ता कोणत्याही भाजीमध्ये टाकलेले त्याची चव वाढते. कढीपत्ता चटणी बनवण्यासाठी आपल्याला इथे पांढरे तीळ, शेंगदाणे आणि सुके खोबरे लागणार आहे. एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे. पांढरे तीळ आपल्याला स्लो टू मीडियम हीटवरती कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तीळ खाण्याचे फायदेही भरपूर आहे. तीळ कफनाशक असतात. या तिळांचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे हे आपले हाडे मजबूत करतात. येथे आपले बऱ्यापैकी तीळ कलर बदलेपर्यंत आपण भाजून घेतलेले आहे. आता समप्रमाणातच आपल्याला शेंगदाणे येथे घ्यायचे आहे. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. ते शेंगदाणे मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि तेवढीच आपल्याला येथे सुके खोबरे घ्यायचे आहे. सुकं खोबरंही आपल्याला नेहमीप्रमाणे कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तिन्ही घटक मंद आचेवरती वर भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर दोन टीस्पून मी येथे जिरे टाकलेले आहे. जिरेही कलर बदलेपर्यंत एक अर्धा मिनिट आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हे घटक भाजताना घाई करायची नाही. सुरुवातीपासून तो शेवटपर्यंत भाजताना गॅस आपल्याला स्लो टू मीडियम हीटवरच ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये थोडेसे तेल टाकून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपला हा घरचा हिरवागार ताजा ताजा कढीपत्ता आपण टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता आपल्याला भाजायला वेळ जास्त लागतो, जवळजवळ दहा मिनटं येथे मला लागलेले आहे. हे पहा, या पद्धतीने खालीवर करून घ्यायचं आहे आणि सतत आपल्याला हलवत आहे. सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा आहे आणि नंतर गॅस कढीपत्त्याचा कलर बदलायला लागला की गॅस कमी करायचा आहे आणि स्लो टू मीडियम हीटवरती आपल्याला हा कढीपत्ता हे पहा छान कडक होईपर्यंत खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. सर्व घटक जेव जेवढे तुम्ही खमंग खरपूस भाजून घेणार तेव्हा तुमची चटणी छान होणार आहे आणि ती एक दो एक काय दोन महिने मग आरामात टिकते आणि ही चटणी आपल्या आरोग्यासाठी फार फायदेशीर आहे. येथे आपला कढीपत्ता बऱ्यापैकी भाजून झालेला आहे. कढीपत्ता असा हाताने चुरगळला तर सहज तो चुरगळला गेला पाहिजे. थंड झाल्यानंतर आपल्याला ही चटणी मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने येथे आपले तिन्ही घटक आपण समप्रमाणात घेतलेले आहे. शेंगदाणे भाज, त्यानंतर पांढरे तीळ आणि खोबरे हे मंद गॅसवर भाजून घेतल्याने ते चवीला चटणी छान लागते. आता हे मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे.
आता येथे आपण लाल तिखट वापरलेले नाही किंवा हिरवी मिरची वापरलेली नाही, तर आपण नेहमीची आपली चटणी जी आहे लाल मिरची लसणाची चटणी, ती चटणी येथे मी वापरलेली आहे. आणि ज्यांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी हिरवी मिरची न वापरता ही लाल मिरची येथे वापरायची आहे, त्यामुळे ॲसिडिटी कमी होते. हे सर्व घटक मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे आणि हे बारीक केल्यानंतर तुम्ही पाहाल येथे आपली चटणी एकदम मस्त अशी तयार झालेली आहे. ही चटणी महिनाभर आरामात टिकते. स्टोअर करताना ही आपल्याला काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करायची आहे. काचेची बरणी पूर्णपणे कोरडी असावी.
कढीपत्त्यामध्ये आयर्न, फॉस्फरस, कॅल्शियम, फायबर, कार्बोदके, व्हिटॅमिन बी, सी, व्ही आणि ई असते, जे आपल्या आरोग्यासाठी फार महत्त्वाचे असते. कढीपत्त्यामध्ये अधिक प्रमाणात फायबर असल्याने रक्तातील ब्लड शुगर लेवल कमी करते. कढीपत्ता खाल्ल्याने केस काळे, घनदाट, मजबूत होतात, कोंड्याची समस्या दूर होते, पचनशक्ती वाढते, वजन कमी करण्यासाठीही कढीपत्ता फार फायदेशीर आहे. कढीपत्ता हा अँटीऑक्सिडंट आहे, कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करतो, डोळ्यांसाठीही हा चांगला असतो. असा हा सर्व गुण संपन्न कढीपत्ता
आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.